नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप अभिनंदन. तर मित्रांनो, 14 डिसेंबरच्या दिवशी सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. आता घरामध्ये सर्वजण जेवण करत असतात. त्यावेळेस इकडे आपली अमृता वहिनी तिलोत्तमाला बोलते की अहो मॅडम, हा थोडासा शिरा घ्या, कारण हा शिरा सावलीने बनवला आहे, असं तिलोत्तमा वहिनी अमृताला बोलतात. तेव्हा त्यावेळेस तिलोत्तमा म्हणते, नाही नको मला तो शिरा, असं पण तिकडे ती तिलोत्तमा अमृता वहिनीला बोलते. लगेच तेथून उठून जाऊ लागते. यानंतर हे सगळे सावलीला बघत असतात आणि त्यानंतर पुढे असं पाहायला मिळते की सर्वजण जेवण करत असतात. चंद्रकांत काका बोलतात, मला दे शिरा, मला खायचा आहे, मला दे, मला शिरा खूप आवडतो. त्यात सावलीने बनवला म्हटल्यावर तर खावंच लागणार ना, असं काका सर्वांसमोर बोलतात. तेवढ्यात इकडे नील, राज सर्वजण तेथे असतात. तर सोहम आणि बबलू बोलतात की वहिनी आम्हाला दे की शिरा, आम्हाला पण खूप खायचा आहे शिरा. त्यावेळेस आता ऐश्वर्या खूप रागाने बघते, पण पुढे आता सर्वांना शिरा दिल्यानंतर इकडे तिलोत्तमा तेथून गेल्यानंतर इकडे अमृता वहिनी ह्या सारंगला शिरा वाढण्यासाठी येतात. सारंग लगेचच म्हणतो अमृता वहिनीसमोर, नको मला शिरा, खाल्ला ना थोडासा, असं बोलताना त्यावेळेस वहिनी बोलतात, आम्ही फक्त तुम्हाला शिराच घ्या म्हणतो, बाकी कुठे आम्ही तुम्हाला म्हणतो की सावलीचा स्वीकार करा, असं नाही म्हणत आम्ही, असं पण आता इकडे ही वहिनी असते ती आपल्या सारंगला सांगते. त्यानंतर वहिनी बोलतात, अहो ती आपल्या घरामध्ये आल्यानंतर पहिल्यांदा शिरा बनवला ना, तुम्ही थोडासाच का घेतला, तुम्हाला तर शिरा खूप आवडतो, तुम्ही शिरा का घेत नाही, अजून थोडासा घ्या ना, घ्या थोडा शिरा, असं पण वहिनी आपल्या सारंगला सांगण्याचा प्रयत्न करतात. पुढे असं बघायला मिळतं की नील, सोहम हे सर्वजण असतात, ते सुद्धा आपल्या सारंगला शिरा घेण्यासाठी आग्रह करत असतात. तर सगळं सावली बघत असते. तर मित्रांनो, पुढे काय होणार याची उत्सुकता तुम्हाला असेल तर पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून सर्वात आधी तुम्हाला पाहता येतील. तोपर्यंत पाहत राहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.